तालुका असेल, सांगली तालुका असेल आणि वाई तालुका, अशा सर्व विविध तालुक्यातील वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करणारे, वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करणारे अशा सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी, विशेष करून प्रकाशदादा असेल आणि आदरणीय बाळासाहेब असतील, यांनी आज पार्टीमध्ये प्रवेश केला. मी खरं तर या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर या प्रवेशाला स्वतः चंद्रकांत दादा आणि त्यांच्याबरोबर सर्वजण उपस्थित राहणार होते, परंतु देवेंद्रजी हे पुण्याला पुण्याला जाणार आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना उपस्थित राहावं लागत आहे, त्यामुळे ते उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु पुन्हा एकदा आपण ज्या ताकदीने आणि ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, ज्या ताकदीने महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रामध्ये अव्वल आणण्याच्या दृष्टिकोनातून विजन ठेवून काम करतायत, प्रत्येक क्षेत्रामध्ये या महाराष्ट्राला एक गती कशी मिळेल त्या दृष्टिकोनातून काम करतायत आणि आपला असणारा सगळ्यांचा अनुभव हा एवढा मोठा आहे की आपण सर्वांनी विविध क्षेत्रांमध्ये, विविध समाजांमध्ये, विविध संस्थांमध्ये एकत्रपणे काम केलं आहे. वेगवेगळ्या संस्था या वृद्धिंगत करण्यासाठी असणारं तुमचं योगदान हे सुद्धा फार मोठं आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा अनुभव हा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पार्टीसाठी फार लाभदायक ठरेल याची मला पूर्ण खात्री आहे. आपण ज्या विश्वासाने पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपल्याला एवढंच आश्वासित करतो की आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही. पुन्हा एकदा आपण सर्वजण मिळून एक परिवार म्हणून आपण सर्वजण काम करूया आणि महाराष्ट्राला आणि देशाला एक परमवैभवाच्या दिशेने घेऊन जायचं आहे, त्यासाठी आपण सर्वांनी काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.